दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील स्वराली व स्वानंदी स्वामीनाथ काळे या दोन सख्ख्या बहिणींनी आपल्या जिद्द, चिकाटी आणि सातत्यपूर्ण सरावाच्या जोरावर उल्लेखनीय यश संपादन करत इंडोनेशिया येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यांच्या या यशामुळे मंद्रुप गावासह संपूर्ण तालुक्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. लहान वयातच राष्ट्रीय स्तरावर चमकदार कामगिरी करत या दोन्ही बहिणींनी आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेत गावाचे आणि तालुक्याचे नाव उज्ज्वल केले आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल तालुक्याचे आमदार सुभाष बापू देशमुख यांनी आपल्या कार्यालयात स्वराली आणि स्वानंदी काळे यांचा सन्मानपूर्वक सत्कार केला. यावेळी त्यांनी दोन्ही खेळाडूंना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा देत भविष्यातही देशाचे आणि राज्याचे नाव उंचावावे अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच क्रीडा क्षेत्रात आवश्यक ते सहकार्य देण्याची ग्वाही दिली. या सत्कार समारंभास भाजपचे तालुकाध्यक्ष संगप्पा केरके, हनुमंत कुलकर्णी, यतीन शहा, स्वामीनाथ काळे, प्रभाकर बिराजदार आदी उपस्थित होते. मंद्रुपच्या या कन्यांच्या यशामुळे नागरिकांमध्ये अभिमानाची भावना व्यक्त होत आहे.